श्री स्वामी समर्थ. जय अंबे, जय दुर्गे. ललितापंचमी हा नवरात्रीचा गाभा मानला जातो. ललितापंचमी ही नवरात्रीच्या दरम्यान येणारी एक विशेष तिथी आहे. आश्विन शुद्ध पंचमीला ही तिथी येते आणि यालाच उपांग ललितापंचमी असंही म्हणतात. या देवी ललिता त्रिपुरा सुंदरीचं पूजन केलं जातं. ललिता ही महात्रिपुरा सुंदरीचं एक स्वरूप असून ती शक्तीचा परम आविष्कार मानली जाते. या दिवशी ललितेचं पूजन केल्याने आयुष्य, आरोग्य, विद्या, सुखसमृद्धी प्राप्त होते असं शास्त्र सांगतं. नवरात्रीच्या नऊ देवींची उपासना केली जाते, पण पंचमीला देवी ललितेची उपासना ही विशेष मानली जाते. चला तर मग आपण या ललिता पंचमीची कथा ऐकूया. खूप खूप वर्षापूर्वी भंडासूर नावाचा एक असुर होता. त्याने दीर्घकाळ कठोर तप केलं. त्याच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन त्याला अपार शक्ती मिळाली. शक्ती मिळाल्यावर तो अहंकारी झाला. देव, दानव, ऋषीमुनी, अगदी लोकसुद्धा त्याच्या भीतीने थरथर कापू लागले. यज्ञ थांबले, धर्मकृत्य खंडित झाली. भंडासुराने इतकी दहशत निर्माण केली की देवता देखील असहाय्य झाले. सर्व देवता एकत्र येऊन ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेले. त्यांना हात जोडून विनंती केली, हे देवांनो, या दुष्ट भंडासुराचा नाश करा, नाहीतर संपूर्ण सृष्टी संकटात पडेल. तेव्हा सर्वांच्या डोळ्यासमोर एक दिव्य तेज प्रकट झालं. त्या तेजातून उगम झाला देवी ललिता त्रिपुरसुंदरीचा. तिचं स्वरूप विलक्षण सुंदर आणि करुणामय होतं. ती रथावर आरूढ झाली. रथ सिंहांनी व हत्तींनी ओढलेला होता. तिच्या हातात धनुष्यबाण होते. तिच्यासोबत अनेक शक्ती होत्या. बाला त्रिपुरा सुंदरी, मातृकागण, अष्टदश विद्यादेवी, असंख्य यो योगिनी या सर्वांसह देवीची संपूर्ण सेना सज्ज झाली. भंडासुरानेही प्रचंड सेना सज्ज केली. दोन्ही बाजूंनी युद्ध सुरू झालं. राक्षसांनी पर्वत फेकले, अग्नीचा वर्षाव केला, शस्त्रास्त्रांचा प्रहार केला. पण देवी ललितेच्या शक्तीसमोर त्यांचं काहीच चाललं नाही. तिने आपल्या सेनेसह असंख्य राक्षसांचा संहार केला. भंडासुराने अनेक माया केल्या, पण देवीच्या एका स्मितानेच त्या माया नष्ट झाल्या. शेवटी निर्णायक क्षण आला. देवीने आपल्या धनुष्याला बाण चढवला आणि एकाच वेळी तो भंडासुराच्या छातीत घुसवला. क्षणातच भंडासुराचा अंत झाला. त्रैलोक्य पुन्हा एकदा शांत झालं आणि धर्माची स्थापना झाली. देवतांनी आनंदाने देवीचं स्तवन केलं. जय ललिते, जय त्रिपुरा सुंदरी.
या कथेतून आपल्याला एक बोध होतो की भंडासूर म्हणजे आपल्या आतला अहंकार, क्रोध, वासना आणि दुष्ट प्रवृत्ती. तर ललिता देवी म्हणजे प्रेम, सौंदर्य, करुणा आणि खरी शक्ती. जेव्हा आपण देवीची उपासना करतो तेव्हा आपल्या मनातील भंडासूर नष्ट होतात आणि अंतर्मनात शांती, सौंदर्य आणि दिव्यता प्रकट होते. म्हणूनच ललिता पंचमीला देवी ललितेची पूजा करून तिच्या विजयकथेचं स्मरण केलं जातं. ही कथा आपल्याला शिकवते की खरी शक्ती सौंदर्यात आहे, करुणेत आहे, प्रेमात आहे. जय देवी ललिता, जय जय अंबे. जय देवी जय ललिते, जय त्रिपुरा सुंदरी माता. सौंदर्य करुणेची मूर्ती, आशीर्वाद दे अंबा. भक्तीचा दीप उजळला, सुखसमृद्धी लाभली. जय जय ललिता माता, जय जय अंबे दुर्गे. यासारखी अधिकाधिक स्तोत्रे ऐकण्यासाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.